प्रतिबिंब जनमानसांचे.
Ahilyanagar शहरामध्ये लहूशक्ती भीमशक्तीचा एल्गार, जातीवादाविरुद्ध गरजणारा न्याय मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. Ahilyanagar शहरात आज सोमवार दिनांक दहा नोव्हेंबर रोजी लहूशक्ती भीमशक्तीच्या वतीने भव्य न्याय मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्यात आला. या मोर्चात मातंग समाजावरील अन्याय, जातीवरून अपमान करणाऱ्यांवर गुन्हे दाखल, अनुसूचित जातीच्या वर्गीकरणाची घोषणा तसेच दलित समाजावर नोंदवलेले खोटे गुन्हे मागे घेणे या प्रमुख मागण्यांवर ठाम भूमिका घेण्यात आली. मोर्चामध्ये संजय वैरागर हल्ला प्रकरणातील आरोपींवर मोका अंतर्गत कारवाई तसेच अमोल वांडेकर, अनिल शेटे, आकाश बेग, संदीप लांडे यांच्यावर दंगल भडकविण्याच्या गुन्ह्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी आज करण्यात आली. या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने लहुजी शक्ती व भीमशक्तीचे पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahilyanagar.
क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवेंचा, भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की.
तर संजय वैरागळ या सोनईमधील एका तरुणावर, दलित समाजातील तरुणावर ज्या पद्धतीनं हल्ला करण्यात आला आणि त्या हल्ल्यातून त्याच्यावर ज्या पद्धतीनं लघुशंका करून अपहरण करून मारण्यात आलं, याच्या विरोधामध्ये आज सर्व अहिल्यानगरमधील दलित संघटनांच्या वतीनं आज महामोर्चा अहिल्यानगरमध्ये काढण्यात आला होता, ज्याच्यामध्ये जे आरोपी आहेत याच्यातील सर्व हिंदुत्ववादी संघटनांच्या आरोपीवर मोक्का लावण्याचा मागणी आम्ही आज या मोर्चाच्या माध्यमातून केलेली आहे. आणि याच्यामध्ये असणारे जे आरोपी आजही अटक झालेले नाहीत त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी याच्यासाठी आजचा हा अहिल्यानगरमधील हा मोर्चा काढण्यात आलेला होता.
आज सर्व सकल मातंग समाजाच्या वतीने लहू शव लहू शक्ती आणि भीमशक्ती असा एक आगळा वेगळा मोर्चा आज जिल्हाधिकारी कार्यालयावर संपूर्ण समाजाने या ठिकाणी काढला होता आणि म्हणून आज मोठ्या प्रमाणामध्ये समाजामध्ये एक चिंतेचं वातावरण आणि संतापजनक वातावरण निर्माण झालेलं आहे की जे दलितावर अत्याचार अन्याय होते ते निश्चितपणाने बंद झाले पाहिजेत अशी प्रमुख मागणी घेऊन आम्ही आज या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयावर आलो होतो. अशा बऱ्याच मागण्या या ठिकाणी होत्या, त्याच्यामध्ये प्रमुख मागणी ही आहे. दुसरी मागणी आरक्षणाचा मुद्दा आता महाराष्ट्रात गाजत आहे. आरक्षणाच्या वर्गवारी झाली पाहिजे म्हणून या ठिकाणी सुद्धा महाराष्ट्रभर आंदोलन या ठिकाणी सुरू होत आहेत. म्हणून महाराष्ट्र शासनाने सुद्धा आरक्षणाची वर्गवारी ताबडतोब त्या ठिकाणी घोषित करण्यात यावी, अबकड आरक्षणाची जी वर्गवारीची मागणी आहे ती घोषित करण्यात यावी, ती एक मागणी आहे. तिसरी मागणी आमची अशी आहे, दलित समाजाच्या नेत्यावर कार्यकर्त्यावर जे खोटे गुन्हे दाखल मोठ्या प्रमाणात झालेले आहेत ते गुन्हे त्या ठिकाणी मागे घेण्याचं काम प्रशासनाने करावं ही त्या ठिकाणी मी आम्ही विनंती करतो आणि अशा मागण्या घेऊन आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. अतिशय चांगला प्रतिसाद या ठिकाणी या मोर्चाला मिळालेला आहे. ना भूतो ना भविष्यतो असा प्रचंड मोर्चा आज या ठिकाणी झालेला आहे आणि माननीय जिल्हाधिकारी साहेबाला आम्ही या ठिकाणी पायी मोर्चाच्या वतीने आज निवेदन दिलेलं आहे आणि सविस्तर असं वर शासनाला कळवू असं आश्वासन आम्हाला या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी दिलेलं आहे. पुढची भूमिका अशी आहे, जर आमच्या जर समजा या ठिकाणी मागण्या आमच्या मंजूर जर झाल्या नाही तर निश्चितपणाने आम्हाला याच्यापेक्षा पण आता राज्यामध्ये हे आंदोलन घेऊन जावं लागणार आहे. लहूशक्ती भीमशक्तीचा नारा हा राज्यामध्ये कसा नेता येईल हा प्रयत्न आमचा पुढच्या काळामध्ये निश्चितपणाने असणार आहे.
आज Ahilyanagar शहरामध्ये जी या मोर्चाद्वारे लहूशक्ती व भीमशक्तीची जी ताकद या ठिकाणी दाखवण्यात आली आहे, ही ताकद दाखवण्यामध्ये दोन्ही समाजाने जीव ओतून या ठिकाणी मेहनत घेतली, त्या मेहनतीला आज फळ आलेलं आहे व भविष्यात देखील ही ताकद इथून पुढे जर कुठेही अत्याचार ग- करत असताना मी जातीवाद्यांना या ठिकाणी एक इशारा देतो की हा मोर्चा पहा आणि इथून पुढे जर तुमची ताकद जरी तरी तुमची ताकद वाढली तर याच्यापेक्षा चार पटीने ताकद तुम्ही आम्ही तुम्हाला दाखवून देऊ आणि जशाच तसे उत्तर देण्याचं काम या ठिकाणी या दोन्ही शक्तीतर्फे लहूशक्ती व भीमशक्तीतर्फे दाखवण्याचा या ठिकाणी मी इशारा देतो आणि आलेल्या सर्व तमाम लहूशक्ती व लहू सैनिकांचं व भीम सैनिकांचं मी या ठिकाणी आभार मानतो.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.